Mumbai ही कष्टकऱ्यांची आणि कामगारांची म्हणून ओळखली जाते. कोळी बांधव इथले मूळ रहिवासी. आता हे सगळं सांगण्यामागचं कारण म्हणजे दुसरीकडे मुंबईचा विकास हा वेगाने आणि झपाट्याने होतोय. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भुयारी मेट्रोचं लोकार्पणही झालं. मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं हे विस्तारित होत आहे. मात्र याच मेट्रोमध्ये डबेवाल्यांना असेल किंवा मच्छीमारांना नो एंट्री आहे, प्रवेश निषिद्ध केला गेलाय. आता यामागचं नेमकं कारण काय आहे किंवा या संपूर्ण मुद्द्यावर मच्छीमार कृती समितीने असेल, डबेवाल्यांनी असेल, आपली मागणी देखील समोर ठेवलेली आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, मेट्रोमध्ये लगेजचा डब्बा काय नाहीये, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहिलं तर नुकतंच मेट्रोचं आपण पाहिलं तर जाळं विस्तारित होत आहे आणि याच नंतरच भुयारी मेट्रो देखील जी आहे कार्यान्वित झालेली आहे. मात्र यामध्ये लगेजचा डब्बा नसल्याने किंवा मच्छीमारांना नो एंट्री असल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय पाहूयात.
कालपासून मुंबईचे मेट्रो सेवेला सुरुवात झालेली आहे. मुंबईकरांचा नक्कीच याच्यात टाईम वाचणार आहे. पण काल आम्हाला एक गोष्ट समजली की मेट्रोमध्ये कोळी महिलांना मासे घेऊन जाण्यास परवानगी नाही. त्याच्यामुळे कोळी समाजामध्ये अतिशय नाराजीचं वातावरण पसरलेलं आहे. तर आमची मेट्रो प्रशासनाला अशी एक मागणी आहे की रेल्वेने जसं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जेव्हा सर्व ए सी लोकल सुरू होतील तेव्हा त्यांनी आमच्यासाठी एक डब्बा राखीव करण्यात आलेला आहे की जेणेकरून मासे घेऊन कोणाला त्रास होणार नाही. त्याच पद्धतीने मेट्रोनीसुद्धा एक डब्बा कुठेतरी आमच्यासाठी ठेवावा, महिला मासे घेऊन जाऊ शकतात आणि इतर सामान्य माणसांनाही त्याचा त्रास होणार नाही आणि आमच्या समाजातली ही नाराजी ते दूर करू शकतील.
काही व्यावसायिक असतील, आमच्यासारखे कामगार असतील, यांची अडचण होणार आहे. कारण का ज्या मेट्रो आहेत, मेट्रो असेल, मोनो असेल, याला लगेज डबा नाही आहे. त्यामुळे काही जर आपल्याकडे सामान असेल तर सामान घेऊन आपण त्यात प्रवास करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे ही मुंबई फक्त कॉर्पोरेटमध्ये काम करणाऱ्या लोकांची नाही आहे, तर मुंबई सर्वसामान्य लोकांची आहे, जे कामगारांची आहे, कष्टकऱ्यांची आहे, व्यापाऱ्यांची आहे आणि यांच्याकडे थोडंफार सामान असतंच. तेव्हा सरकारला आमची विनंती आहे, मेट्रो असेल, मोनो असेल, यांना एक लगेज डबा लावावा की जेणेकरून मुंबईचे हे व्यापारी वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, आपलं सामान त्याच्यातून घेऊन जाऊ शकतो, अशी नम्र विनंती आहे.
मुंबईमधील सर्वच मेट्रो या वातानुकूलित आहे. याला स्वयंचलित दरवाजे देखील आहे. यासह ही मेट्रो लाईन सेवा जी आहे ती प्रीमियम सेवेमध्ये मोडली जाते. त्यामुळे मोठ्या कॉर्पोरेट लेवलवर जी कामं करतात ती माणसं असेल, सामान्य मुंबईकर असेल, दररोज या मेट्रोमधूनही प्रवास करतात. लाखोंच्या संख्येने प्रवासी जे आहे या मेट्रोमधून दररोज ये जा करत असतात. मात्र लगेजचा डब्बा नसल्यामुळे जे मच्छीमार असतील यासह डबेवाली असतील यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे. आता यावर एम एम आर डी ए कडून किंवा M M R C A कडून नेमकं काय तोडगा काढला जातो, त्यांच्याकडून नेमकं काय उत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेलच. मात्र या संदर्भात यापूर्वी देखील डबेवाल्यांकडून M M R D A प्रशासनाला जे मुख्यमंत्री होते त्यावेळेचे त्यांना देखील पत्रव्यवहार करण्यात आलेला होता, मात्र अद्यापही मेट्रोमध्ये लगेजची सेवा जी आहे ती कार्यान्वित झालेली नाहीये. यापुढे ती होणार का पाहणं महत्त्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.